इंदापूर तालुक्यातील सणसर येथील मुक्काम आटोपून तुकोबारायांची पालखी बेलवाडी येथे पहिल्या गोल रिंगण सोहळ्यासाठी पोहोचली. टाळ मृदंगाचा गजर, तुकारामांचा नामघोष आणि अश्वाच्या दौडीवर खिळलेल्या वैष्णवांच्या नजरा अशा वातावरणात तुकोबांच्या पालखी सोहळ्यातलं बेलवाडी इथलं पहिलं गोल रिंगण पार पडलं. बेलवाडीतील भाविकांनी पालखीचे स्वागत केल्यानंतर गावातील मैदानावर पालखी रथ नेण्यात आला. यावेळी पालखीभोवती वारकऱ्यांनी रिंगण केले आणि सुरू झाला डोळ्यांचं पारणं फेडणारा रिंगण सोहळा. पहा आकाशाच्या नजरेतून डोळ्यांचं पारणं फेडणारा रिंगण सोहळा.